हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण मटन बिर्याणी कशी तयार करायची ही recipe पाहणार आहोत. ही recipe जर तुम्हाला आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी अर्धा किलो मटण घेतलेले आहे, तिला दोन ते तीन पाण्याने छान धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. इथे तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, यांना छान स्वच्छ करून घेतलं. आता याला तीन पाण्याने छान वॉश करून घ्यायचं आहे, म्हणजे याला लागलेली धूळ जी आहे ती सर्व निघून जाईल. तांदूळ धुवून झाल्यानंतर यावरती एक इंच वर पाणी येईल अशा पद्धतीने भिजत घालायचं आहे. तांदूळ भिजत घातल्यामुळे छान मऊसर भात तयार होतो. तर एक इंच वर पाणी आलेलं आहे. इथे पाच कांदे मोठ्या आकाराचे कट करून घेतले उभ्या आकारामध्ये, असं कुच करायचं म्हणजेच सर्व पाकळ्या वेगळ्या होत्या, छान तळल्या जाते. तर अशा पद्धतीने सर्व पाकळ्या वेगळ्या झालेल्या आहेत, पाहू शकता. आता गॅसवरती तेल ठेवलेलं आहे, एकदम हाय फ्लेमवरती हे सर्व कांदे छान फ्राय करून घ्यायचे गोल्डन कलर येईपर्यंत. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे, नाहीतर कांदा मऊ पडू शकतो. त्यामुळे गॅसची फ्लेम हाय करूनच याला सर्व भाजून घेऊया आपण, म्हणजेच फ्राय करून घेऊया सर्व कांदे. तर पाहू शकता एकदम डार्क कलर आलेला आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं. बिर्याणीसाठी कांदे भरपूरच लागतात, त्यामुळे आपण जास्तच कांदे अगोदर तळून घेणार आहोत. हे सर्व काढल्यानंतर यामध्ये थोडं कोथिंबीर घालायचं आहे, अर्धा चम्मच तिखट वापरायचं आहे, अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे, गरम मसाला वापरायचा आहे अर्धा चमचा. आपला मसाला कांदा तयार झालेला आहे. सर्व हाताने एकजीव करून घ्यायचं. यावरती थोडं लिंबूसुद्धा पिळू शकता, खूप छान टेस्ट येते लिंबूमुळे. आपण याला एका साईडला ठेवायचं मसाला कांदा. आता याच तेलामध्ये थोडे खडे मसाले घालायचे. त्यामध्ये आठ ते दहा मिरे घेतलेला आहे, कर्णफूल, मोठी विलायची घेतलेली आहे, कलमी घेतलेला आहे विलायची, सहा जिरा आणि साधा जिरा घेतलेला आहे, तमालपत्र, आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं. हे मसाले छान फ्राय झाले की मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा यालासुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत छान असं तेलावरती परतून घ्यायचं. कांदा छान तेलावरती परतून झालेला आहे. यामध्ये तीन चमचे आले आणि लसणाची पेस्ट वापरूयात. याचा कच्चपणा दूर होईपर्यंत मस्त असं तेलावरतीच फ्राय करून घ्यायचं, याला म्हणजेच शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन ते चार, यालासुद्धा परतून घ्यायचं. एक चमचा धने पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं पावडर आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं. तेलावरती छान शिजवून घ्यायचं. यामध्ये थोडे सुके मसाले ॲड करूया. त्यामध्ये तीन चमचे लाल तिखट वापरलेला आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक ते दीड चमचा गरम मसाला वापरलेला आहे. अर्धा वाटी कोथिंबीर घेतलं. मसाला कांदे जे आपण तयार केले होते ते थोडे घालायचे आणि सर्व एकजीव करून घ्यायचं. मसाला छान शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आपण इथे मीठ वापरलेलं नव्हता तर इथे चवीपुरतं मीठ वापरायचं आहे.
सर्व छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर पाहू शकता पाच मिनिटांनी छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये स्वच्छ करून घेतलेली मटण घालायची आणि सर्व एकजीव करायचं. सर्व एकजीव झाल्यानंतर एक वाटी फ्रेश दही घेतलेला आहे, तो सुद्धा यावरती घालून सर्व पाच मिनिटे परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे दही घातल्यानंतर पाच मिनिटे. तर आपण सर्व एकजीव करून घेऊयात आणि झाकण लावून पाच मिनिटे छान शिजवून घेऊयात. मटण ताजी असल्यामुळे छान याला तेल सुटत असते किंवा पाणी सुटतो लगेचच. तर पाच मिनिटे झालेली आहेत, पाणी सुटलेलं आहे. हे सर्व एकदा एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर कुकरमध्ये सुद्धा हे फोडणी देऊ शकता. कुकरमध्ये पाच सीट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि असं थंड व्हायला ठेवायचं आहे. आता आपण ही मटण तेलावरती शिजवून घेतली. थोडं पाणी घालूया, म्हणजे एक ग्लास पाणी वापरून मी इथे छान मटण शिजवून घेणार आहे. तर व्यवस्थित एकजीव करायचं ग्रेव्हीला आणि झाकण लावून वीस मिनिटे छान शिजवून घ्यायचं, म्हणजेच मटण शिजेपर्यंत आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. तर वीस मिनिटं लागली आहे पूर्ण मटण शिजण्यासाठी. मी मध्ये मध्ये ढवळून बघितलेलं होतं. तर पाहू शकता छान शिजलेले आपली मटण. यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला वापरायचं. एक पीस तोडून दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने छान शिजलेले आपले मटण. आता याला साईडला ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. बिर्याणीसाठी लागणारे तांदूळसुद्धा भिजलेले आहेत, अर्ध्या तासपेक्षा जास्त झालेलं आहे. गॅसवरती पाणी ठेवलं गरम होण्यासाठी, त्यामध्ये दीड चमचा तेल घालायचं, म्हणजे भात छान मऊसर होतो आणि मोकळा सुटसुटीत तयार होतो. दीड चमचा मीठ घालायचं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. मी ते पंधरा मिनिटं अगोदर केसर भिजत घातलेला होता. यामध्ये एक चमचा गुलाबजल वापरायचं आणि याला साईडला ठेवायचं आहे. तुम्ही ते कलरसुद्धा वापरू शकता. झाकण लावून पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये भिजत घातलेला तांदूळ पूर्ण टाकायचं आणि सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे जे खाली लागणार नाही. सतत ढवळत राहायचं आहे आणि तांदूळ आपल्याला ऐंशी टक्केपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण भात शिजवायचा नाही. तर आता आपण चेक करूयात भात शिजलेला आहे का ऐंशी टक्के. तर एका एक दाणा हातामध्ये घ्यायचं, तो जर तुटत नसेल किंवा दबत असेल अशा पद्धतीने तर समजायचं की चांगला भात शिजलेला आहे, म्हणजे ऐंशी टक्के भात शिजलेला आहे. जर दाणा तुटत असेल तर आणखी थोडं शिजू द्यावं. छान शिजलेला आहे भात. आपण याला चाळणीमध्ये काढून घेऊया. भात शिजून उरलेला जो पाणी आहे तो अर्धा ग्लास पाणी आपल्याला साईडला काढून ठेवायचा आहे, तो आपण नंतर वापरूयात. साईडला भात काढून ठेवलेला आहे, छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर आता एक गंज घेतलेला आहे ज्यामध्ये आपण बिर्याणी तयार करणार आहोत. तो सुका सुका गंज आहे, त्यामुळे थोडं एक चमचा तेल वापरायचं, म्हणजे जास्त ड्राय राहणार नाही आणि खाली लागणार नाही. यामध्ये एक लेअर भाताची टाकायची आहे जो आपण ऐंशी टक्के शिजवलेला होता, त्यापैकी अर्धा भात इथे घालायचं.
अर्धा भात घातल्यानंतर छान असं पसरवून घ्यायचं आहे एकसारखं असं. आणि पसरवून घेतलेल्या भातावरती मटण घालायची आहे, जी आपण तयार केलेली होती, शिजवून घेतलेली होती, ती सर्व मटण यावरती पसरवून घ्यायची आहे, म्हणजेच लेअर द्यायची आहे आपल्याला इथे. तर अशा पद्धतीने सर्व मसाला आणि मटणची मी इथे लेअर दिलेली आहे. आता यावरून जो आपण कांदा तयार केलेला होता मसाला कांदा, तो अर्धा यावरती घालायचा आहे, अर्धा कांदा. वरून थोडं कोथिंबीर घालायचं आहे, थोडं म्हणजे इथे भरपूर कोथिंबीर वापरावं, कोथिंबीरमुळे खूप छान फ्लेवर येतो. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचं आणि जो आपण उरलेला तांदूळ होता शिजवून घेतलेला तो पूर्ण टाकायचा यावरती, म्हणजे तिसरी लेअर भाताची द्यायची. छान पसरवून घ्यायचा आहे भात. आणि आपण जो अर्धा ग्लास पाणी काढून ठेवलेला होता तो यावरती सर्व एकसारखं असं टाकायचं सर्व साईडनी थोडं थोडं. याने काय होतं की आपली बिर्याणी आहे ती जास्त ड्राय होत नाही, थोडी ज्युसी होते, त्यामुळे पाणी वापरावं, खूप छान फ्लेवर येतो. उरलेला मसाला कांदा वरून सर्व भुरकवून घ्यायचा आहे, वरून थोडं कोथिंबीर घालायचं, खूप छान फ्लेवर येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान वाटतं. लिंबाचा रस वापरायचा आहे. केसर आणि गुलाबजलचं दूध बनवून ठेवलं होतं तो यावरून टाकायचं सर्व साईडनी. तुम्ही ते थोडं फूड कलरसुद्धा वापरू शकता, येलो फूड कलर. आता यावरती तीन ते चार चमचे तूप वापरायचं आहे सर्व साईडने एकसारखं. खूप छान फ्लेवर येतो तुपामुळे, तूप हा वापरावाच बिर्याणीमध्ये. तर सर्व साईडने एकसारखं असं पसरवून घ्यायचं आणि झाकण लावून गॅसवरती ठेवायचं आहे. तर इथे तवा गरम होण्यासाठी ठेवलं होतं मी दहा मिनिटं अगोदर. तवा छान गरम झालं, यावरती गंज ठेवायचं म्हणजे खाली लागत नाही. आणि यावरती काहीतरी वजनदार भांडं किंवा जे असेल ते वजनदार वस्तू ठेवायची, म्हणजे छान बिर्याणी शिजत असते आणि वाफसुद्धा बाहेर जात नाही. ही बिर्याणी आता वीस मिनिटे मीडियम आचेवरतीच छान शिजवून घ्यायची आहे. वीस मिनिटांनंतर आपण खोलून बघूयात. तर वीस मिनिटे झालेली आहेत, आता आपण खोलून बघूयात. खूप छान स्मेल येतो आहे आणि पंधरा मिनिटे असंच झाकून ठेवायचं आहे. छान मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे. पंधरा मिनिटे झाकून ठेवल्यानंतर गरमागरम सर्व करायची. वरून मस्त असं कोथिंबीर घालायचं आणि कांद्याने गार्निशिंग करायची. तर तुम्हाला आजची बिर्याणीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.